मी Harshada Mondhe आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण बनवत आहोत झणझणीत मटण रस्सा. मटन आणल्यानंतर ते 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून साफ करावे, स्वच्छ साफ करून घ्यावे. साफ केल्यानंतर आता आपण त्यामध्ये काय टाकणार आहोत तर 2 चिरलेले मोठे कांदे, तसेच टमाटा आणि भरपूर अशी कोथिंबीर. आता त्या मटणाला आपण अर्धे लिंबू आणि हळद टाकून चांगले एकत्र करून घेऊया आणि 15 ते 20 मिनटं तसेच झाकून ठेवूया. आज आमच्याकडे पाहुणे येणार असल्यामुळे हा मटणाचा बेत केलेला आहे. पाहुण्यांच्याही चांगलाच आवडीचा बेत आहे. हा बेत आपण आज 6 माणसांसाठी करणार आहोत. चला तर मग आता आपण कुकरमध्ये मटण शिजवूया. एका कुकरमध्ये चांगले 2 चमचे तेल घ्यायचे. हे तेल चांगले गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडे जिरे टाकायचे आहे. हे जिरे चांगले तडतडू द्यायचे आणि मग त्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. हा कांदाही चांगला परतून घ्यायचा. हे बघा, अशा पद्धतीने ना एकदा तुम्ही मटणाची भाजी करून बघा, अशी अप्रतिम होते आणि चवीलाही एकच नंबर लागते. तुम्ही एकदा ही भाजी करूनच बघा. ह्या भाजीमध्ये आता आपण हा टाकलेला कांदा चांगला परतून घ्यायचा आहे आणि तो चांगला लाल होईपर्यंत परतायचा आहे. शक्यतोवर आमच्याकडे पाहुणे आल्यानंतर हा नॉनव्हेजचाच बेत केला जातो आणि नॉनव्हेज हा सर्वांचा आवडीचाच असल्यामुळे हा बेत करायलाही सोपा असतो आणि सगळ्यांचा आवडीचाच आहे. आता ह्या कांद्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचे आहे. कांदा तळताना त्यात मीठ घातले की कांदा लवकर परतला जातो, म्हणून शक्यतोवर त्यात मीठ आधीच टाकावे. आता तो परतलेला कांदाही आपण टमाटाही त्यात टाकून घेणार आहोत. हा टमाटाही चांगला परतून घ्यायचा. शक्यतोवर मटण आणल्यानंतर ते लगेचच साफ करून ते कुकरमध्ये शिजून ठेवायचे, म्हणजे ते पटकन शिजले जाते आणि मग जेवणाच्या वेळी त्यात वाटणाची फोडणी करून भाजी बनवायची. तर कांदा परतला चांगलाच परतला गेलेला आहे. तर त्यात थोडी हळद टाकायची. हळद आपण आधीही मटणाला लावून घेतलेली आहे, त्यामुळे त्यात थोडीच हळद घालायची आणि आता त्यात मटणाचे पीस टाकून ते चांगले परतून घ्यायचे.
हे चांगले परतून घेतल्यानंतर त्याला लगेचच झाकण लावायचे नाही, ते 5 ते 7 मिनिट चांगले परतून घ्यायचे. एकीकडे आपण पाणी गरम करत ठेवलेले आहे. मटण शिजवताना त्यात कधीही गार पाणी टाकू नये. गार पाणी टाकल्यानंतर त्याला शिजण्यासाठी वेळ लागतो, म्हणून नेहमीच मटणामध्ये शिजवताना गरम पाण्याचा वापर करावा, म्हणजे ते चांगले मऊसूद शिजते. आता आपण गरम केलेले पाणी त्यात टाकून घेतले. मटण बुडेपर्यंतच पाणी टाकावे, जास्त पाणी टाकू नये, नाहीतर सूप हे बेचव होते व रस्साही बेचव लागतो. त्यामुळे त्यामध्ये मापातच पाणी टाकावे. पाणी खूप जास्त किंवा कमी टाकू नये. आता आपण कुकरचे झाकण लावून घेऊ. त्याच्या 5 ते 6 शिट्टी करून घ्यायचे आहे, म्हणजे मटण चांगले शिजले जाईल. मटण शिजेपर्यंत आता आपल्याला मसाल्याची तयारी करायची आहे. या कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत म्हणजे मटण शिजेपर्यंत आपण मसाल्याची तयारी करू. त्यात कोणते जिन्नस घ्यायचे ते आपण बघूया. त्यात आपल्याला घ्यायचे आहे धणे, जिरे, ओवा, खसखस, मिरे, लवंगा, तमालपत्र, दालचिनी, मसाला वेलची, चक्रीफूल, वेलदोडे इत्यादी असे पदार्थ आपल्याला घ्यायचे आहे. म्हणजे आणि हे चांगले कढईमध्ये भाजून घ्यायचे आहे. मसाला भाजताना तो जळणार नाही याची काळजी घ्यायची. आता त्यामध्ये आपण थोडेसे तेल टाकून हे मसाले चांगले परतून घ्यायचे. मसाला परतताना थोडी काळजी घ्यायची आहे, मसाले जळले नाही पाहिजे. आणि त्यानंतर हे सर्व मसाले आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. एका प्लेटमध्ये काढल्यानंतर त्याच कढईमध्ये राहिलेले धणे, जिरे आणि खसखस हे चांगले परतायचे. हे परततानाही ते फार जळाले पाहिजे नाही, चांगले खरपूस असे भाजून घ्यायचे. त्याच्यामध्ये थोडा ओवाही टाकून घ्यायचा, म्हणजे सर्व एकत्र चांगले भाजले जाईल. तसेच त्यामध्ये थोडे तीळही टाकायचे. हे तीळ टाकल्यानंतरही चांगले भाजून घ्यायचे. हे सर्व मसाले एकत्र असे भाजून घेतल्यानंतर त्याच्यातल्या रश्श्याची चव चांगलीच वाढते. आता त्याच कढईमध्ये आपण एक नारळ फोडलेले आहे आणि त्या नारळाचा चांगला किस करून घेतलेला आहे आणि हा किस आपण त्याच कढईमध्ये चांगला परतून घेणार आहोत. तो थोडा परतल्यानंतर त्यामध्ये थोडे पळीभर तेल टाकून घ्यायचे आणि हे तेल टाकल्यानंतर ह्या तेलामध्ये हे नारळाचा किस जो आहे तो चांगला परतून घ्यायचा. असा लालबुंद होईपर्यंत तो परतायचा आहे, कारण हे कांद्यामुळे किंवा ह्या खोबऱ्याच्या जो किस आपण भाजलेला आहे त्यामुळे त्या रश्श्याला चांगलीच चव येते. बघा कसा लालसर छान भाजला गेलेला आहे. असा चांगला भाजून घ्यायचा. हा किस चांगला भाजल्यानंतर तो काढून घ्यायचा आणि त्याच कढईमध्ये तेल एक पळीभर तेल टाकून आपण बारीक उभा चिरलेला जो कांदा आहे तोही चांगला तेलावर परतून घ्यायचा. कांदा आणि खोबरा हे चांगले जर परतून घेतले तर आपण जो मटणाचा रस्सा बनवणार आहेत त्याला एक चांगली अप्रतिम अशी चव येते. त्यामुळे हा कांदा ह्या तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. हा चांगला लालबुंद परतल्यानंतर हे सर्व जिन्नस एकत्र करून घ्यायचे. हे बघा आता हा कांदा कसा परतला गेला आहे. असा लाल होईपर्यंत चांगला तो खरपूस असा परतवून घ्यायचा. हे बघा कसा दिसतोय, बघा बरं त्याचं कसा रंग दिसतोय. हे अशा पद्धतीने हा कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. हा कांदा चांगला परतल्यानंतर तोही एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आणि आता त्यामध्ये आपण आलं लसूण हे थोडं तेल टाकून चांगले थोडे गरम करून घ्यायचे, म्हणजे त्याच्यातला जो कच्चापणा आहे तो सर्व निघून जातो. आणि त्यामुळे नेहमी भाजी करताना लसूण आणि आले हे असे थोडे तेलावरती चांगले परतून घ्यायचे, म्हणजे त्याच्यातला कच्चापणा निघून जातो. त्याचप्रमाणे त्यात थोडी कोथिंबीरही टाकून तीही थोडी चांगली परतून घ्यायची. आता आपण बघूया आपली भाजी शिजली आहे की नाही. हे कुकरचे झाकण काढून घेऊ. आहा हा, बघा कशी अप्रतिम भाजी दिसते, किती तिचा सुंदर रंग दिसतो. हे अगदी छानच झालेली आहे. आता आपण ते मटण शिजले आहे का ते बघूया. बघा कशी छान दिसत आहे भाजी. आता आपण बघू, एक पीस घेऊया पळीमध्ये आणि शिजले की नाही ते बघा. मटण असे मौसूद शिजले पाहिजे. वा वा वा, बघा कसं छान पटकन तुटतं आहे. अशा पद्धतीने मटण शिजले पाहिजे. आता आपण जे गार करायला ठेवलेले सर्व मसाले आहे ते बघा सगळे गार झाले आहे. त्यात कांदा, आपण भाजलेले आले लसूण, कोथिंबीर, खोबरे आणि ते सगळे खडे मसाले हे आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व खडे मसाले आणि ते सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचे. बघा दिसायला किती सुंदर दिसत आहे. आणि हे सर्व त्या भांड्यामध्ये घेतल्यानंतर हे चांगले वाटण करून घ्यायचे आहे. हे वाटणही करताना चांगले मौसूद असे झाले पाहिजे. असे बघा आता कसे त्याच्या. आणि हे वाटण करताना यामध्ये नेहमी जाड मिठाचा वापर करावा, कारण जाड मिठाला हा खारटपणाही चांगला असतो आणि मीठही भाजीच्या प्रमाणातच लागते. त्यामुळे नेहमी यामध्ये जाड मिठाचा वापर करावा.
बारीक मीठ वापरू नये. ह्याने करताना मसाल्यातच टाकावे. हे बघा, अशा पद्धतीने हा मसाला आपण बारीक करून घेतलेला आहे. चला तर मग आता आपण फोडणी करूया. एका पितळाच्या पातेल्यामध्ये मस्त 2 ते 3 चमचे तेल घ्यायचे आणि आपण जो चरबीचे जे तुकडे ठेवलेले होते ते चांगले बारीक चिरून घ्यायचे आणि हे बारीक चिरलेले हे जे तुकडे आहे ते तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. यामुळे होतं काय माहिती आहे का, आपण जो रस्सा करतो ना त्या रस्स्याला अशी अप्रतिम चव येते आणि ते सर्व भाजीमध्ये सगळे चांगले मिक्स होते. त्यामुळे हे चांगले तेलामध्ये परतून घ्यायचे. कडकडीत तेलात परतल्यानंतर आपण जे वाटण तयार केलेले आहे मसाल्याचे ते सर्व वाटण त्या तेलामध्ये टाकायचे आणि तेही चांगले परतून घ्यायचे. हे सर्व एकत्र परतल्यामुळे त्या रश्श्याला चांगले तवंग येतो. आणि आता आपण एका बाजूला भाजी टाकण्यासाठी पाणी गरम करायला ठेवायचे. नेहमी रस्सा करताना, कुठल्याही भाजीचा रस्सा करताना त्यामध्ये नेहमी गरम पाण्याचा वापर करावा, गार पाणी वापरू नये. आता ह्या मसाल्यामध्ये थोडा हिंग टाकून घेतला आणि चांगलं परतू दिलं. याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतू द्यायची. बघा किती छान तेल सुटलेले आहे. अशा पद्धतीने हे चांगले सर्व परतू द्यायचे. हे परतल्यानंतर यामध्ये थोडी अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची. हळद टाकल्यानंतर त्यामध्ये आपल्याला ज्याप्रमाणे तिखट खायचे आहे त्यानुसार तिखटाचे प्रमाण घ्यायचे. मी साधारण 2 ते 3 चमचे तिखट आणि 1-1.5 चमचा काळा मसाला टाकलेला आहे. आणि हे सर्व मसाले टाकल्यानंतर ते चांगले तेलामध्ये एकजीव होईपर्यंत चांगले परतायचे आहे. हे परतताना चांगले खरपूस असे परतायचे, खाली मसाला लागू द्यायचा नाही. आता आपण जे शिजलेले मटण आहे आणि ते सूप आहे ते सर्व त्या मसाल्यामध्ये टाकायचे आणि त्यालाही चांगले एकजीव करून घ्यायचे. हे सर्व मसाले चांगले एकत्र केल्यानंतर ते मटणाचे पीस आणि मसाले एकत्र करायचे. जर आपण ते भाकरीबरोबर खाणार असेल तर त्याला थोडं पातळ रस्सा धरायचा आणि जर पोळीबरोबर खाणार असेल तर थोडा दाटसरच ठेवायचा. बघा कसं अप्रतिम अशी भाजी तयार झालेली आहे. आणि आता आपण त्यात थोडे गरम पाणी टाकूया. गरम पाणी टाकल्यानंतर आपल्याला आवडीनुसार तो रस्सा बनवायचा आहे. जास्त पातळही करायचा नाही आणि जास्त दाटसरही करायचा नाही. बघा अशा पद्धतीने आपली ही मटणाची भाजी तयार झालेली आहे. आता आपण हिला चांगली उकळी येईपर्यंत गॅसवर ठेवणार आहोत. मटणाची भाजी उकळताना कधीही मोठा गॅस करू नये, थोड्या कमी गॅसवरती चांगली उकळू द्यावी, म्हणजे तिला तर्री चांगली येते. मटणाच्या भाजीला तर्री असली म्हणजे दिसायलाही सुरेख दिसते आणि खाण्याचीही मजा वाढते. त्यामुळे त्याला चांगली तर्री येईपर्यंत ते चांगले उकळू द्यावे.
हे बघा, अशा पद्धतीने आपली ही भाजी तयार झालेली आहे आणि उकळीही चांगली आलेली आहे. आता ही रेसिपी आपल्याला कशी वाटली हे मला तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये कळवा आणि सांगा की ही भाजी कशी झालेली आहे. आता आपण हे सर्व एका ताटामध्ये सर्व करू घ्या. यासाठी मी बाजरीच्या भाकरी आणि इंद्रायणी भात केलेला आहे. मटणाच्या रस्स्याबरोबर इंद्रायणी भात हा एकच नंबर लागतो. ही मटणाची रेसिपी कशी वाटली हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि तसेच ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.